झाला का? तर फायनली मी सकाळी पोचले आणि आता ही पहा उडीद उडीद काम आलेलं आहे. हे उडदाच्या शेंगा अशा झालेल्या आहेत. इथे पहा, तर अशा प्रकारे हे उडीद लागलेलं आहे. तर उडीद काढण्यासाठी तर आम्ही फायनली निघालेलो आहे रानात. इथे पहा, हा आहे हत्ती घास. तर इथं हा वटाणा लावलेला, तर वटाणा असा पाक खराब झालेला आहे, म्हणजे पूर्ण गायबच झाला आहे जमिनीत थोडक्यात. कुठेतरी एक एक आहे. तर ह्या आहेत आई साहेब, चालले ते आपल्या पिशवी घेऊन रानात. बघा इकडं हाय करा. तर इथं जनावर बांधलेत. तर इथं तर काहीच नाही, इथं तर शेंग आहे त्या. आणि इथला हा उडीद काढलेला आहे. ही मका छान आले ना, एवढं गुच्छ. हे कसलं स्वीट कॉर्न आहे काय? नाही पण किडलं नाही काही नाही, बिना औषधच किती छान आले बघ ना. अशी आहे पाहिजे मक्का. तर फायनली तर हे काढून झालेलं आहे. इथे पहा, आणि गवत भरपूर आले. किती वेळा पण काढा, पाठीमागच्या टायमाला गवत एवढं काढलेलं तरी पण भरपूर गवत आले. माल कमी आणि गवत जास्त, माल कमी आणि गवत जास्त. काय शेतकऱ्याने काय आत्महत्या करायची का सांगा? हे गवत असं आलेलं आहे. तर फायनली जनावर इथं खायला लागलीत. ही माझं रेडकू आहे. हे काय वरडते ग?
अगं ते निशिनीला फोन करून सांगा, दुपारनंतर ऊन पडल्यावर हे करायचंय.
मग सांग की.
ते एक वरचं मागचं.
दे इकडे, दे दे माझ्याकडे दे, मला दे म्हणायचं का नाही? चांगले नेटके असल्यावर घेतल्यास. आली घरानं, खावा पोट भरून खावा.
दुपार नाही म्हणा काढलंय मग.
चालतंय. तर इथं पहा, फायनली हे एक प्लॉट काढून झालेला आहे आणि आता चाललोय आम्ही खाली रानामध्ये. तर उडीद काढायचं काम सुरू आहे. फायनली मी सकाळी पोहोचले 8 वाजता मुंबईवरून आणि हे असं हे काढून टाकलेलं आहे.
उडीद गवत एवढं आलेलं आहे, भरपूर गवत आलेलं आहे, असं गवत आलेलं आहे. आणि इथं एवढं काय नव्हतं, पातळच होतं. तर अशा प्रकारे इथे आहे मका. मकाला तर अजून एक महिना दम आहे. मक्याला तर आत्ता कणसं लागलेत यायला आणि लेट पेरल्यामुळं लेटच होतं. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर कोण कोण आहे लाईव्हमध्ये त्यांनी पटापट लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. इथे पहा, हे सगळं गवत आहे आणि कुठं तर कुठं तर उडीद आलंय. जास्त कमी पूर्ण उडीद असं मध्ये पावसामुळे जिरलेलं आहे आणि एवढं गवत काढून सुद्धा एवढं गवत आलेलं आहे ह्याच्यामध्ये. इथं उडीद काढलेला आहे. इथे पहा, खालीही काढायला आलेला आहे उडीद, कारण की ह्या वर्षी युरियासुद्धा भेटला नाही उडदाला टाकायला, एवढी परिस्थिती होती बिकट. दुकानामध्ये युरियासुद्धा आला नव्हता, 2-3 वेळा गेलो तर आलाच नाही. जेवढा होता तेवढा इथं टाकलेला, इथं जास्त काँग्रेसच येऊन बसले. तर पटापटा लाईक करून घ्या. हे पहा मका. रानात असं खूप असं छान वाटतंय, निसर्गरम्य वातावरण. गावासारखी सर मुंबईला येत नाही. मुंबईला बिलकुल हवा नाही, मुंबईला खूप गरम होतं आणि इथं थंडी वाजतीये. हे पहा कारल्याचं वेल. तर मीही निघालेली आहे रानामध्ये. तर इथे पहा, हे हुलग्याच्या शेंगा आलेल्या आहेत. इथला पण वटाणा असा पूर्ण गेलेला आहे, बिलकुल वटाणा नाहीये. सगळं लावलेली मेहनत वाया गेली. इथं भेंडीचं झाड आहे, भेंडी किती आलेली आहेत बघा. देशी भेंडी आहे, हे आहे देशी भेंडी. इथे पहा देशी भेंडी किती लागलेली आहेत आणि पूर्ण हे मोठ्या झालेत. तर इथेही सगळं वेल आलेले आहेत दोडक्याचे वगैरे. तर आता पुढं काही जात नाहीये, तर आता खाली सरळ जातो असं रानात. घेवड्याच्या शेंगा आलेल्या आहेत, वरती आहेत थोड्याशा.
फायनली बायासुद्धा भेटल्या नाहीत काढायला, नाहीतर आज काढून झालं असतं. पावसाच पण कसं, आत्ता पाऊस येत होता, पाऊस आला, भिजलं सगळं परत आणि ऊन पडलं. शेतकऱ्यांचं खूप अवघड आहे. आता काढायला आलंय तर पाऊस येतोय आणि एक हिरवंगार होतं तर का हे काढ असं झालंय सगळं. काढायलाच आलंय. हे उडीद असा झालाय. आता हा उडीद काढायला पाहिजे. इथे पहा, असा झालाय. पूर्ण पानं ह्याची झडलेली आहेत. हम ठीक है, आप कैसे हो? इथे पहा, इथे पण काढायला आले, खूप भरपूर गवत आहे. इथे पहा. तर सगळ्यांचा नाश्ता झाला का? तर कसे आहात सर्वजण? तर अशा प्रकारे हे उडीद काढायला आलेलं आहे. पूर्ण उडीद वाळलेला आहे, शेंगा अशा वाळलेल्या आहेत. मम्मी, कुठं पानं आहेत का ह्याला? सगळी पानं आहे, कुठं पानं झडलेत की तसं
काय एका दिवसाने
नाही, पण सांगितलं तुला पूर्ण पानं ह्याची पण कुठं तरी एखादं आहे ते
ते खरे इथं जर शेंगा वगैरे असं ते काय एका दिवसाने द्यायचं एका
नाही.
काय करायचं, जरा पालायची आणि जरा वरी वरी एक एक शेंगायच्या त्या आत
हम्म.
नाही
तर पूर्ण हे सगळं काढायचं आहे. आणि तर आता सीझन असल्यामुळे बाया पण कोण भेटत नाहीत, मग घरच्यांनी आम्ही सगळे मिळून काढतोय. तर खाली गेलेत काढायला, तर आता आम्ही पण निघालो खाली, खालचा प्लॉट काढायला उडीद. ह्या वेळेस गवत पण फिरलं नाही, तर ह्याच्यात पण गवत बघ किती आलंय.
तरी काढलंय आणि गेल्यावर काढून आणि काढलंय आणि तरी काढून घ्या आणि पाला होता का म्हणजे मूर्त घेऊन सगळं चौकट करायचं चांगला आहे तेव्हा ह्याचं सगळं केलं.
तर इथं काढलंय, तिथं पण काढून झालेलं आहे. भरपूर निघलंय की हे, तर बोलायचं काम नाही. उडीद एवढा छान आलाय ना, खूपच छान आलाय उडीद. काढून ठेवलेला आहे. आता जसं निसर्गानं साथ देईल तसं शेतकऱ्यांचं होईल. जे पण काय आहे ते निसर्गाच्या हातात आहे, आमच्या हातात तर काहीच नाही. जेव्हा पाहिजे होतं तेव्हा पाऊस तर पडलेला नाहीये आणि आता नासाडी करायला आलेला आहे. एवढ्या 3 ते 4 एकर रानामध्ये कमसे कम 1 लाख रुपये तर व्हायला पाहिजे अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे. जास्त पण नाही, पण तेही होत नाही. 30-40 जर हजार हजार होत असतील तर काय शेतकऱ्यांनी काय आत्महत्या करून घ्यायची? अशी परिस्थिती आहे, खूप बिकट आहे शेतकऱ्यांचं.
तर पूर्ण खालीपर्यंत आहे असं. उद्या येतो म्हणतात बाया, बघू आता उद्या झालं तर. तिकडे पहा मक्का आहे, मक्का पण छान आलेली आहे. शेजारी आहे शेजाऱ्यांची. आम्ही मक्का नाही केली, आम्ही उडीदच केला. हे आहे विहीर आहे इकडं आतमध्ये झाडीच्या आत. इथं हे सोलार बसवलेलं आहे ही. तर इथं तर असं गवत आलेलं आहे, असं गवत आलेलं आहे की ह्या रानाला कोण मालकच नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. बघू शकता तुम्ही इकडं शेजारचीच आहे जमीन. शेतकऱ्यांची ही अवस्था. कसं करायचं शेतकऱ्यांनी? जणू काय पेरलेला माल जास्त आणि गवताचा माल जास्त, नुसतं काँग्रेस तुम्हाला दिसेल या प्लॉटमध्ये. हे तर म्हणजे शेजाऱ्याचा प्लॉट आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला नुसतं निव्वळ काँग्रेस दिसेल. अशा प्रकारची ही शेती आहे बघा. पहा करायचं कोण? घरात तीन तीन माणसं आहेत त्यांच्या. चला असू असू दे. आमचं पहा इकडं कुठं तरी एक एक आहे. चला आता आपण नंतर भेटू. आता जवळजवळ आलेलो आहे आम्ही पण चालत, खूप लांब आहे खालीपर्यंत. चला आपण नंतर भेटू आता. Bye bye.